नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. भावांनो, विठ्ठल नानांची आज नवीन खरेदी झालेली आहे, तर त्या खरेदीचं नाव आहे जालना एक्सप्रेस तेजा. भावांनो, हा जो नंदी दिसत आहे व्हिडिओमध्ये तो जालनातील आहे. 10-15 दिवसापूर्वीच ही खरेदी झाली होती. आजच्या मैदानात त्याला निमसोड मैदानात उतरवलं आणि पैरा देखील टॉप केला नानांनी. पैरा घरनिकीचा राजा आणि तेजा ही जोडी गट नंबर 17मध्ये आपल्याला पलताना दिसली. गट पास सुट्टा निकाल घेतलेल्या गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. लहानपणीचा हा तेजा तुम्ही बघू शकताय. जेव्हा जालनावाल्यांनी हा तेजा खरेदी केला होता तेव्हा हा लहान वासरू कसं दिसतोय बघा, खूप भारी वाटतंय हा तेजाला बघून. आणि आत्ताचा हा तेजा कसं दिसतोय, चांगलाच नंदी, टॉपचा नंदी आहे हा. जालना एक्सप्रेस तेजा म्हणून संबोधला जातो. तीच ही खरेदी नानांनी केलेली आहे आणि हा तेजा दोन्ही खांदी फिट आहे. मागे बुलढाणा एक्सप्रेस बबे संघ डाव्या खांदी पळाला होता, आज घरनिकीच्या राजासोबत उजव्या खांदी पळाला. म्हणजेच काय, हा जो तेजा आहे दोन्ही खांदी फिट आहे. टॉपमध्येच पळणारा नंदी. तिकडे पण चांगल्या चांगल्या भल्या भल्यांना ह्या तेजाने घाम फोडलं होतं. हीच ती खरेदी, चांगलीच मोठीच खरेदी केलेली आहे, जी नानांनी सांगितल्यानुसार आज फायनली खरेदी झालेली आहे. धन्यवाद भावांनो.